नमस्कार, मी अशोक मुरूमकर. KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. करमाळा नगरपालिका निवडणुकीसाठी उद्या सोमवारपासून उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत आणि जसा म्हणजे आजचा हा शेवटचा दिवस, उद्यापासून अर्ज दाखल केले जाणार आहेत आणि त्या पार्श्वभूमीवरती राजकीय वातावरण देखील तापलेलं आहे. प्रत्येक गटाच्या नेत्यांच्या, पक्षांच्या देखील हालचालींमध्ये वाढ झालेली आहे. भाजपची आज एक मीटिंग होणार आहे, त्यामध्ये इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या जाणार आहेत. भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा व साखर संघाच्या संचालिका रश्मीदिदी बागल यांच्या उपस्थितीत बागल कार्यालय येथे ह्या मीटिंग होणार आहेत. यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार हे उपस्थित राहणार आहेत. दुसरीकडं राष्ट्रवादी अजितदादा गटाची देखील एक मीटिंग होणार आहे. माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये ही मीटिंग होणार आहे. त्यामध्ये काय रणनीती ठरते हे पाहावं लागणार आहे. आणि याशिवाय दुसरी जी एक महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे काँग्रेसने देखील करमाळा नगरपालिका निवडणूक लढण्यासाठी महाविकास आघाडी स्थापन करण्याची घोषणा जाहीर केलेली आहे. आणि जे महाविकास आघाडीतील घटक पक्ष आहेत त्यामध्ये शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी असेल, त्यानंतर उद्धव ठाकरे साहेब यांची शिवसेना असेल, हे जे घटक पक्ष आहेत त्यांना एकत्र येण्याचं आवाहन केलं आहे. आणि हे जर एकत्र आले नाहीत तर स्वबळावर देखील लढण्याची तयारी काँग्रेसने देखील केलेली आहे. आणि यामध्ये 21 उमेदवार देण्याची देखील त्यांची तयारी असल्याचं प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगण्यात आलेलं आहे. आणि महाविकास आघाडी जी आहे यामध्ये कशी रणनीती ठरते हे देखील पाहावं लागणार आहे. दुसऱ्या बाजूला जगताप गट आहे, सावंत आहे, यांच्या देखील खूप मोठ्या प्रमाणात हालचाली वाढलेल्या आहेत. त्यांच्या उमेदवाऱ्या देखील निश्चित केल्या जात आहेत. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तर जगताप गटाचा अधिकृत जरी नसला तरी जवळजवळ उमेदवार हा निश्चित झाला आहे असं बोललं जात आहे. सर्व उमेदवारी ज्यावेळेस घोषणा होईल त्यावेळेस ती देखील उमेदवारी जाहीर होईल असं बोललं जात आहे. मात्र काँग्रेसची जी आता हालचाल आहे ती काँग्रेसची हालचाल देखील वाढलेली आहे. त्यांनी महाविकास आघाडीची जी हाक दिलेली आहे त्याला कितपत यश येतं हे पाहावं लागणार आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सातलिंग शेटगार यांनी ही घोषणा केलेली आहे. काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रतापराव जगताप यांनी याबाबत करमाळा शहरातील पत्रकारांकडे एक प्रसिद्धी पत्रक दिलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी ही घोषणा केलेली आहे. यामध्ये त्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे त्यांनी असं म्हटलेलं आहे की करमाळा शहराच्या जडणघडणीत, करमाळा शहराच्या विकासात स्वर्गीय देशभक्त नामदेवरावजी जगताप यांचं खूप मोठं योगदान आहे. याबरोबर अण्णासाहेब जगताप यांचाही खूप मोठा वाटा शहराच्या विकासात आहे आणि त्यांना मानणारा करमाळा शहरात खूप मोठा वर्ग आहे. त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही या निवडणुकीत उतरणार आहोत. महाविकास आघाडी म्हणून जे घटक पक्ष आहेत त्यांनी एकत्र यावं असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. याशिवाय काँग्रेसकडून जे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी देखील 1-2 दिवसात संपर्क साधावा असं आवाहन यामध्ये त्यांनी केलेलं आहे. करमाळा शहरात सध्या बदलाचं वातावरण आहे आणि त्यामध्ये काँग्रेस हा उतरणार आहे आणि विजयी होऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की करमाळा शहरातील रस्ते, त्याबरोबर पाण्याची व्यवस्था, धूळ, आरोग्याची व्यवस्था ह्या सर्व प्रश्न आहेत आणि विकासाच्या दृष्टीनं आम्ही या निवडणुकीत उतरणार आहोत असं त्यांनी यामध्ये नमूद केलेलं आहे. मात्र त्यांनी जी घोषणा केलेली आहे त्याला कितपत यश येतं हे पाहावं लागणार आहे. कारण करमाळा येथील राजकारण जे आहे सध्या गटातटावरती जास्त चालत आहे. इकडं भाजपचा देखील प्रयत्न सुरू आहे, राष्ट्रवादीचा देखील प्रयत्न सुरू आहे आणि दुसरीकडं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना म्हणजे माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचा देखील प्रयत्न सुरू आहे. सावंत गट यांचा देखील मोहिते पाटील यांच्या माध्यमातून करमाळा शहरातील निवडणुकीत उतरायचं असं चर्चा सध्या करमाळा शहराच्या राजकारणात सुरू झालेली आहे. एकूणच इथं गटातटाचं राजकारण खूप मोठ्या प्रमाणात सुरू आहे आणि त्यामध्ये कोणाला रोखण्यासाठी कोण कशी आघाडी करतं हे पाहावं लागणार आहे. त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता काँग्रेसने जी घोषणा केलेली आहे ती महत्त्वाची बाब आहे आणि त्यांना किती यश येतं, कशी आघाडी होती, निवडणुकीत कोण कोणाबरोबर जाईल हे पाहावं लागणार आहे. आणि काँग्रेसने जी आज प्रेस नोट दिलेली आहे त्यामध्ये त्यांनी आणखी एक मुद्दा असं म्हटलेला आहे की करमाळा तालुक्यात महाविकास आघाडीला मानणारा वर्ग आहे. शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी असेल किंवा मोहिते पाटील यांच्या माध्यमातून त्यांना ओळखणारा खूप मोठा वर्ग आहे. त्यांचा फायदा करमाळा शहरात नगरपालिकेला होऊ शकतो. गेल्या लोकसभा निवडणुकीत पाहिलं, त्यानंतर विधानसभा निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे जे उमेदवार होते ते म्हणजे खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि विधानसभेला आमदार नारायण आबा पाटील यांच्या माध्यमातून यांना खूप चांगली मतं इथून मिळालेली आहेत. त्याचा फायदा नगरपालिका निवडणुकीत होईल का हे मात्र पाहावं लागणार आहे. मात्र ही जी आता हालचाली सुरू झालेल्या आहेत त्या कशा कशा होतात यावरती आपलं बारीक लक्ष आहे. काय काय घडामोडी होतात हे देखील पाहावं लागणार आहे. धन्यवाद.